मेष राशी. मंगळ ग्रह मेष राशीच्या लोकांसाठी सातव्या घरात प्रवेश करणार आहे. यामुळे मेष राशीच्या लोकांना त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक लाईफमध्ये अनेक संधी मिळतील. ज्या लोकांचे लग्न झाले आहे त्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. त्यांच्या जोडीदाराचा त्यांना सपोर्ट मिळेल. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. तुम्ही तुमच्या समजूतदारपणाने अनेक समस्या सहजपणे सोडवू शकाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या नवीन. मिथुन राशी. मंगळ ग्रह मिथुन राशीच्या लोकांसाठी चौथ्या घरात प्रवेश करणार आहे. यामुळे मिथुन राशीचे लोक अधिक धाडसी आणि निर्भय होतील. तुम्ही धाडसी निर्णय घ्याल. तुमच्या आयुष्यात नाविन्य आणि उत्साह टिकून राहील. तुमचे तुमच्या आईसोबतचे संबंध सुधारतील. जर तुमच्या आईला काही आरोग्य समस्या असतील तर त्यात सुधारणा होईल. तुमच्या कुटुंबासोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. तुम्हाला तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीतून फायदा होण्याची शक्यता आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी मंगळाचे गोचर आर्थिक बाबतीत खूप शुभ राहील. तुम्हाला गुंतवलेल्या पैशातून मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही जलद पैसे कमवू शकता. मंगळ तुम्हाला करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी नवीन संधी देईल. तसेच तुम्हाला गुड न्यूज मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना लोकांना आराम मिळेल आणि त्यांना प्रमोशन देखील मिळू शकते. तुमच्या घरात आणि कुटुंबात सुखशांती नांदेल. तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवाल, तसेच मित्रांसोबत एन्जॉय कराल. ज्यांचे लग्न झालेले नाही त्यांना लग्नासाठी चांगले प्रपोजल येऊ शकतात. कन्या राशी. मंगळ ग्रह तुमच्या लग्न भावात प्रवेश करणार आहे. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांना सुख, समृद्धी आणि यश मिळेल. तुम्हाला प्रॉपर्टीचा फायदा होईल. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. समाजात तुम्हाला मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. तुमच्या विचारांनी लोक प्रभावित होतील. तुम्ही कोणतीही गोष्ट सहजपणे शिकू शकाल, ज्याचा फायदा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये होईल. तुम्ही घर आणि करिअर दोन्हीमध्ये समतोल राखाल. वृश्चिक राशी. मंगळ ग्रह तुमच्या राशीच्या तिसऱ्या घरात प्रवेश करणार आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टीने खूप चांगली संधी आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुम्हाला आर्थिक लाभ मिळतील. करिअरला नवीन दिशा देणाऱ्या संधी मिळतील. तुमच्या वैवाहिक जीवनात सुखशांती राहील. नोकरी आणि व्यवसायामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अचानक पैसे मिळतील. वृश्चिक राशीच्या लोकांची समाजात प्रतिष्ठा सुधारेल.